नमस्कार मित्रांनो, आपल्या Oneindia Marathi या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असतानाच बटेंगे तो कटेंगे घोषणा योगींनी महाराष्ट्रामध्ये आणली. यावरून खुद्द महायुतीचे घटक असलेले अजित पवार यांनीच विरोध दर्शवत अशी घोषणा महाराष्ट्रात चालणार नाही हे ठणकावले. त्यामुळे महायुतीच्या अजेंड्यात अजित पवारांचा सेक्युलरपणा आड येत आहे का अशी चर्चा आहे. अजित पवारांना सोबत घेऊन चूक केली का हा प्रश्न आता विचारला जातोय. यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर उत्तर सुद्धा दिलं. आपण आज या विषयावरच चर्चा करणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाला अवघे 5 दिवस शिल्लक राहिले आहेत. राजकीय पक्षांकडून प्रचाराचा धडाका सुरू आहे. एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांची राळ उडवली जातीये. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत शिवसेना भाजपने अजित पवारांना सोबत का घेतलं आणि ही चूक झाली असं वाटतं का यावर उत्तर दिले. तसंच विधानसभेनंतर नवं समीकरण दिसणार का यावर सुद्धा त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की महायुतीला बहुमत होईल, त्यामुळे इतर कोणत्याही पक्षासोबत युती करण्याची वेळच येणार नाही. शिवसेनेत फुटीनंतर भाजपसोबत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा शिवसेना भाजपकडे बहुमत होतं. त्यानंतरही युतीने अजित पवार यांना सोबत घेत महायुती केली. ही भाजपची चूक नाही का? लोकसभेत त्याचा फटका बसला असं वाटतं का असा प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारण्यात आला. यावर एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस यांनी आधीच यावर भाष्य केलंय. शिवसेना भाजपची युती ही वैचारिक आणि भावनिक आधारावर आहे. युतीचा पाया हा बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार आहे, पण अजित पवार यांच्यासोबतची युती ही राजकीय स्वरूपाची आहे. राज्यातला विकास पाहून आणि केंद्रातील मोदी सरकार देशाला आर्थिक महासत्ता बनवत असल्यानं मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अजित पवार हे आघाडीतून बाहेर पडले आणि ते महायुतीमध्ये सामील झाले. मविआचे नेते शरद पवार हे एकनाथ शिंदेंवर टीका करत नाहीत आणि शिंदे सुद्धा शरद पवार यांच्यावर टीका करत नाहीत. तर निवडणुकीनंतर पवार शिंदे एकत्र दिसू शकतील का असेही मुख्यमंत्री शिंदेंना विचारण्यात आलं. त्यावर उत्तर देताना शिंदे म्हणाले की विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळेल, त्यामुळे इतर कोणत्याही पक्षासोबत युतीची वेळ येणार नाही. आमची महायुती ही वैचारिक अधिष्ठानावर झाली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावरचं हे सरकार आहे. इतर कुणाशी युतीचा प्रश्नच येत नाही. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.